आजपासून पाच लाख बहिणींना हप्ता मिळणार नाही. नवीन लेटेस्ट अपडेट आलेली आहे. पाच लाख लाडक्या बहिणींचे पैसे राज्य सरकारच्या माध्यमातून परत घेतले जाणार नाही. पाच लाख लाडक्या बहिणींचे पैसे राज्य सरकारच्या माध्यमातून परत घेतले जाणार नाही, अशी स्पष्टपणे माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी दिलेली आहे. यामध्ये कोणत्या पाच लाख महिला आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण समजून घेणार आहोत. तसेच महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी लाडकी बहीण योजनेबद्दलची जी नवीन लेटेस्ट अपडेट दिलेली आहे ती देखील आपण जाणून घेणार आहोत. म्हणूनच हा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ जास्त मोठा नाहीये, छोटासाच व्हिडिओ आहे, पण या छोट्याशा व्हिडिओमधनं तुम्हाला खूप मोठी माहिती मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्र आणि नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना पण ही महत्त्वाची अपडेट लगेचच समजेल. तर मित्रांनो, आता पहा, ladki bahin yojana मार्फत महिलांना दिलेला लाभ परत घेतला जाणार नाही. याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरलेल्या लाभार्थ्यांनी जानेवारी महिन्यापासून सन्मान निधी वितरित केला जाणार नाही. याचाच अर्थ ज्या महिला अपात्र ठरलेल्या आहेत, जी ही पडताळणी झालेली आहे, ज्या या पडताळणीमध्ये ज्या पाच लाख महिला अपात्र ठरल्या आहेत त्यांना जानेवारीपासून हप्ता मिळणार नाही. त्यांचा जानेवारीपासून कायमस्वरूपी हप्ता निधी बंद झालेला आहे. मात्र याआधी त्यांनी लाडकी बहीण योजनेअंतर्गत निकषात न बसता पण जो काही लाभ घेतलेला आहे तो लाभ परत वसूल होणार नाहीये, परत घेतला जाणार नाहीये, तो लाभ त्यांच्याकडेच राहील. मात्र जानेवारीपासून त्यांना पुढचा लाभ मिळणार नाही. तथापि कल्याणकारी राज्याची संकल्पना पुढे नेत असताना लाभार्थ्यांच्या खात्यात यापूर्वी जमा करण्यात आलेला सन्मान निधी म्हणजेच हप्ता परत घेणे उचित ठरणार नाही, अशी सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. म्हणूनच लाभार्थ्यांच्या बँक खात्यातून आतापर्यंत जुलै दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान देण्यात आलेला लाभार्थी रक्कम परत घेतली जाणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. म्हणजे जर तुम्हाला असं वाटत असेल की आता आमचा आम्ही निकषात बसत नाही, आम्हाला जानेवारीचा हप्ता आलेला नाहीये, तर मग आता जे काही आमचे पैसे आहेत जे आम्हाला आधी जुलै ते डिसेंबरपर्यंत मिळाले आहेत, जुलै म्हणजे जुलै, August, September, October, November, December, सहा हप्त्याचे जे तुम्हाला काही नऊ हजार जे काही सहा हप्त्याचे तुम्हाला नऊ हजार मिळालेले आहेत ते काही परत घेतले जाणार नाही. आणि तसेच असा उल्लेख करण्यात आलेला आहे की तुम्हाला पडताळणीमध्ये तुम्ही निकषात बसत नाहीये आणि त्याचमुळे तुम्हाला जानेवारीपासूनचा हप्ता मिळणार नाहीये असा उल्लेख करण्यात आलेला आहे आणि आधी मिळालेला हप्ता देखील वसूल करणार नाहीये. आता यामध्ये ज्या यामध्ये ज्या पाच लाख महिला अपात्र ठरवण्यात आलेल्या आहेत, कोणकोणत्या अपात्र महिला आहेत याबद्दलची माहिती समजून घेऊया, जेणेकरून तुम्हाला समजेल. जर तुम्हाला देखील जानेवारीचा हप्ता आलेला नाहीये, मात्र तुम्हाला समजत नाहीये की मला जानेवारीचा हप्ता का नाही आलाय, का मी का अपात्र ठरली आहे का, तर सरकार काय तुम्हाला मेसेज करून पाठवणार नाही. जसं पैसे पाठवताना मेसेज करत होते तसे काय तुम्हाला मेसेज करून पाठवणार नाहीये. मात्र हा निकष जर तुम्ही बघितला आणि ही माहिती जर तुम्ही बघितली तर तुम्हाला अंदाज येऊन जाईल की कदाचित तुम्ही यामध्ये बसत नाहीये आणि पडताळणीमध्ये तुम्ही बाद झालेला आहात आणि त्यामुळे तुम्हाला जानेवारीपासूनचा पुढचा हप्ता मिळणार नाहीये. तर यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या महिला दोन लाख साठ हजार अशा महिलांचे अर्ज पूर्णपणे बाद करण्यात आलेले आहेत. याचाच अर्थ की ज्या ज्या महिला संजय गांधी निराधार योजनेचं अनुदान घेत आहेत, या योजनेचा लाभ घेत आहेत, अशा महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाहीये आणि अशा दोन लाख साठ महिलांचे अर्ज बाद करण्यात आलेले आहेत. त्यांना आता पुढे पुढचे जानेवारी नंतरचे पुढचे लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाहीये. ज्या महिला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत आहे अशा महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ दिला जाणार नाही. त्यांना फक्त संजय गांधी निराधार योजनेचाच लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर पासष्ट वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या महिला, ज्यामध्ये एक लाख दहा हजार अशा महिलांना सुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ दिला जाणार नाही, अशी सुद्धा माहिती समोर येत आहे. तर ज्या महिला पा पासष्ट वर्षापेक्षा जास्त आहे, म्हणजे ज्या महिलांचं वय पासष्टच्या वर आहे, अशा देखील महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. जर तुम्हाला जानेवारीच्या आधीपर्यंत पासष्ट वयापेक्षा जास्त वय असून देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला असेल तर आता जानेवारीच्या पुढे तुम्हाला त्याचा लाभ मिळणार नाही, मात्र तुमच्या अगोदरचे पैसे देखील घेतले जाणार नाही. त्याचबरोबर कुटुंबातील सदस्याच्या नावाने चार चाकी गाडी आहे, त्याचबरोबर नमो शेतकरी योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या महिला, त्याचबरोबर ज्या महिला स्वतःहून अर्ज सरेंडर करत आहेत अशा देखील महिलांची संख्या एकूण एक लाख साठ हजार इतकी आहे. म्हणजे ह्या सगळ्यांची जेव्हा आपण टोटल करतो तर टोटल पाच लाख महिला अपात्र ठरलेल्या आहेत आणि अशा अपात्र ठरलेल्या महिलांना इथून पुढे म्हणजे जानेवारीपासून पुढे हप्ता मिळणार नाही. याबरोबरच त्यांच्या खात्यामध्ये जे काही हप्ते जमा झाले आहेत, जे काही पैसे जमा झाले आहेत ते राज्य सरकार परत घेणार नाही, असं स्पष्ट माहिती राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे मॅडम यांनी दिलेली आहे. मित्रांनो, येत्या काळात लाखो महिलांना योजनेतील निकषांच्या कारणाने वगळता येऊ शकते असे स्पष्ट संकेत येत आहेत. तर आता जानेवारीचा हप्ता जर तुम्हाला आलेला नाहीये तर असं समजून जायचं की तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बाद झालेला आहात. तर मला बरेच प्रश्न आलेले आहेत की ताई मला जानेवारीचा हप्ता मिळाला नाही, मॅडम मला जानेवारीचा हप्ता आलेला नाहीये. तर मैत्रिणींनो, एकदा आपण जो फॉर्म भरलाय त्या फॉर्मकडे जावा, एकदा ते निकष चेक करा किंवा मी स्वतः व्हिडिओ बनवलेला आहे लाडकी बहीण योजनेचा निकष, ह्यावर मी स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो व्हिडिओ बघा, चेक करा. जर त्या निकषांपैकी एकाही निकषात जर तुम्ही बसत नसाल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेतनं बाद करण्यात येणार आहे आणि तेव्हाच तुम्हाला जानेवारीपासूनचा हप्ता आलेला नाहीये. मात्र ही आनंदाची बातमी आहे. महिलांना खूप काळजी होती, टेन्शन होतं की आतापर्यंत जे आम्हाला हप्ते मिळाले ते वसूल होतील का काय, पण सरकार ते हप्ते वसूल करणार नाहीये. ते बहिणींना एकदा दिलेत ते दिलेत, ते परत वसूल करणार नाहीये. त्यामुळे तुम्हाला काळजी करायची गरज नाहीये, तुमच्या आधीचे हप्ते वसूल होणार नाहीये. त्या हप्त्यातनं महिलांनी बरीच काही दिवाळीची खरेदी केली, कोणी त्यांचा बिझनेस सुरू केला. मात्र सरकारने जे पण हप्ते दिले त्यांचा बहिणींनी चांगलाच लाभ उचलला आहे, स्वतःचा फायदा करून घेतलेला आहे. पण जर आता तुम्ही निकषात बसत नसाल तर पुढचा हप्ता तुम्हाला मिळणार नाहीये. हीच ती महत्त्वपूर्ण माहिती होती आणि हीच तुमच्यासाठीही महत्त्वपूर्ण असणार आहे. म्हणूनच हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ही महत्त्वाची माहिती आणि अपडेट मिळेल. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.